नमस्कार, मी उर्वी Pangat tumchi aamchiमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करत आहे. आज मी तुमच्यावर काकडीच्या रसातल्या पातोळ्या ह्याची रेसिपी शेअर करणार आहे. आता नागपंचमी येते आहे तर
तर त्यानिमित्ताने कोकणात पातोळ्या करण्याची पद्धत आहे, ती रेसिपी आज मी तुम्हाला शेअर करणार आहे. तर चला सुरुवात करूया. चून बनवण्यासाठी इथे एका मोठ्या कढईत मी एक टीस्पून एवढं तूप घेतलं आहे. त्याच्यात दीड वाटी खवलेला नारळ आणि पाऊण वाटी गूळ. आपल्याला इथे खोबऱ्याच्या अर्ध गुळाचा वापर करायचा आहे. गोडाचा पदार्थ असल्यामुळे चिमूटभर मीठ टाकून हे आपण सारण मीडियम गॅसवर चांगलं शिजवून घ्यायचं आहे. आता तुम्ही इथे बघू शकता गूळ आळला आहे, चांगला शिजला आहे. त्याच्यात आता मी एक टीस्पून एवढी वेलची जायफळची पूड, दोन टेबलस्पून एवढी काजूची पावडर आणि एक टीस्पून एवढी चारोळी घालून चून चांगलं शिजवून घेऊया. आता पातोळ्याची उकड बनवण्यासाठी भांडं भरून इथे मी पाणी घेतलं आहे. त्याच्यात मी अर्धा चमचा मीठ, एक टीस्पून एवढं गूळ, एक टीस्पून एवढं तूप घालून ते चांगलं मिक्स करून झाकण लावून पाण्याला उकळी आणण्यासाठी ठेवूया. आता इथे आपल्याला काकडीच्या पातोळ्या बनवायच्या आहेत, त्याच्यामुळे मी ही व्हिडिओ दाखवलेली काकडी एक अख्खी मोठी काकडी घेतली आहे. त्याच्यात साल काढून आपल्याला त्याचा किस बनवायचा आहे. आता ज्या भांड्याने मी पाणी घेतलं आहे तेच तेवढंच भांडं भरून मी हा काकडीचा किस घेतला आहे. आता हा किस घालून पुन्हा झाकण लावून पाण्याला चांगली उकळी यायला द्यायची आहे. आता तुम्ही बघू शकता पाण्याला चांगली उकळी फुटली आहे. आता ज्या भांड्याने आपण पाणी घेतलं त्याच भांडाभर आपल्याला इथे तांदळाचं पीठ घ्यायचं आहे आणि पीठ घालून झाकण लावून एक ते दोन सेकंदासाठी ते तसंच ठेवायचं आहे. एक ते दोन सेकंदानंतर आपल्याला हे मिश्रण चांगलं एकजीव करायचं आहे. आता इथे मी गॅस मीडियम ठेवलेला आहे. मीडियम गॅसवर आपल्याला हे चांगली उकड चमच्याने चांगली मिक्स करून घ्यायची आहे आणि पुन्हा झाकण ठेवून त्याला एक वाफ आणायला द्यायची आहे. आता ही तयार झालेली उकड गरम गरम असतानाच आपल्याला मळायची आहे, पण इथे मी जास्त गरम असल्यामुळे वाटीच्या साहाय्याने इथे आपण आधी चांगली मिक्स करून घेऊया. आता इथे उकड कोमट झाली आहे, तर हाताला पाणी लावून लावून आपल्याला ही उकड मळून घ्यायची आहे. आता इथे तुम्ही बघू शकता की उकड आपली चांगली मळून झालेली आहे. तर हाताला आता मी थोडंसं तूप लावून ते पीठ चांगलं मळून घेणार आहे. तर इथे आपल्याला पातोळ्या करण्यासाठी पीठ मळून तयार झालेलं आहे. आता इथे हळदीच्या पानात आपल्याला पातोळ्या बनवायच्या आहेत, म्हणून मी इथे सात आठ हळदीची पानं घेतली आहेत. त्याची जी देठ असतात तो भाग कापून पानं अगदी स्वच्छ धुवून घ्यायची आणि आता पानाला पाण्याचा हात लावून घ्यायचा आणि एक पिठाचा गोळा लांबट आकाराचा करून त्या पानांवर ठेवून द्यायचा. आणि आता तो थापण्यासाठी इथे आपण पाण्याचाच वापर करायचा, तेलाचा किंवा तुपाचा वापर करायचा नाही.
पाण्याने ते इझिली पसरलं जातं आणि जेवढं शक्य होईल तेवढं पातळ आपल्याला इथे या हळदीच्या पाण्यावर हा पिठाचा गोळा थापायचा आहे. जेवढी तुमची पातोळी पातळ असेल तेवढी ती खाण्यासाठी जास्त टेस्टी लागते. तर इथे तयार केलेलं गूळ खोबऱ्याचं चून मी एक चमचाभर एवढं घेतलेलं आहे. एक टेबलस्पून एवढं इथे मी चून घेतलं आहे. उगीचच चून जास्तही भरायचं नाही, नाहीतर ते वाफवताना ते चून सगळं बाहेर येऊ शकतं. आता हे चून मी अर्ध्या पातोळीपर्यंतच ठेवलेलं आहे. त्याला व्यवस्थित पसरवून आपण पातोळीची जी वरची साईड आहे ती त्यावर ठेवून पातोळी अगदी साईडने व्यवस्थित बंद करून घ्यायची आहे. इथे पातोळी आपल्याला अगदी व्यवस्थित बंद करून घ्यायची आहे. जर कुठेही ती ओपन राहिली तर ती गूळ सगळं बाहेर येण्याची शक्यता जास्त आहे. त्याच्यामुळे आपण ही पातोळी व्यवस्थित बंद करून घ्यायची आहे. आता ही पातोळी बंद झाली की नाही बघण्यासाठी तुम्ही थोडीशी त्या हळदीच्या पानाला उघडून चेक करू शकता की आपली पातोळी व्यवस्थित सगळीकडून बंद झाली आहे की नाही. आता अशा प्रकारे उरलेल्या सगळ्या पातोळ्या इथे आपल्याला तयार करून घ्यायच्या आहेत. इथे पातोळीबरोबर मी एक मोदकही केला आहे. आता ह्या पातोळ्या उकळण्यासाठी एका टोपात मी ऑलरेडी पाण्याला उकळी आणलेली आहे आणि त्या चाळणीवर मी पातोळ्या आणि एक मोदक पंधरा मिनिटं वाफवण्यासाठी ठेवलेल्या आहेत. आता पंधरा मिनिटांनी बघू शकता तुम्ही हळदीच्या पानाचा कलर बदलला आहे. ह्याचा अर्थ आपल्या पातोळ्या चांगल्या शिजलेल्या आहेत. म्हणजे आई म्हणते की जेव्हा आपण नेवऱ्या करतो तेव्हा एक मोदक आणि जेव्हा मोदक करतो तेव्हा एक नेवरी, असं नेहमी जोडीने करावं. तर आता तुम्हाला मी इथे एक पातोळी उघडून दाखवते, किती सुंदर दिसते आहे बघा. अगदी कुठूनही चून आपलं बाहेर आलेलं नाही. आता ती एक पातोळी मी तुम्हाला कापून दाखवते. बघा, वाटते की नाही एकदम मस्त, बघूनच खावीशी. घातलेल्या काकडीच्या रसामुळे पातोळ्या खायला अगदी सुरेख लागतात. तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, कमेंट करून सांगा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तो पण मस्त मस्त राहा.